बारामती लोकसभा मतदारसंघातील इंदापूर तालुक्यातील तक्रारवाडी येथे घोंगडी बैठकीच्या माध्यमातून चालू असलेल्या दौऱ्यासाठी आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि अजित पवार गटाचे इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे यांना आमचे प्रतिनिधी बबनराव धायतोंडे यांनी इंदापूर तालुक्यातील मलिदा गँग व ठेकेदारी यांच्याविषयी विचारलं असता दत्तात्रय भरणे काय म्हणाले ते पाहूया.
मामा, आज इंदापूर तालुक्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती तीव्र आहे.
आज आपण मतदानासाठी आलेलो इथं आणि दुष्काळाच्या बाबतीमध्ये शासनाची यंत्रणा हे कामकाज करते. जिथं पाणी कमी पडते, जर ग्रामपंचायतीने व्यवस्थित जर ठराव पाठवला तर ताबडतोब टँकरची सोय आपण त्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची आपण ती करतोय, कारण पिण्याच्या पाण्याला प्राधान्य आहे. त्या बाबतीमध्ये आम्ही कलेक्टर असतील, तहसीलदार असतील, बीडीओ असतील, ही यंत्रणा अत्यंत सज्ज आहे. त्यामुळं ज्या ज्या गावात पाण्याची अडचण असेल, पिण्याच्या पाण्याची अडचण असेल, ताबडतोब त्या गावाच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून टँकरचा प्रस्ताव त्यांनी सादर करावा, त्या ताबडतोब टँकरला मंजुरी दिली जाईल.
मामा, असं विरोधकांकडून आरोप होतोय की आपल्या तालुक्यामध्ये मलिदा गँगचा सुळसुळाट झालाय. काय नेमकं मलिदा गँग कोण आहे?
मलिदा गँग आपल्याला काहीच माहित नाही, कधी त्यांना विचारलं तर बरं होईल. आता मलाच मलिदा गँग, आपल्या तर मलिदा कुठंच गँग नाहीच, मलिदा गँग म्हणण्यापेक्षा कुठं विषय हेच येत नाही. त्यामुळं आता ते ज्यांना ज्यांना जे म्हणले असेल त्यांना विचारलं तर बरं होईल.
ठेकेदारीचा आणि टक्केवारीचा एक आरोप होतोय मामा सारखा.
ठेकेवारी आणि टक्केवारी कोण ठेकेदार? इथं ठेकेदार इथं तर कोणीच नाही तर ठेकेदार, त्यामुळे तिथं विषय नाही.
पण तालुक्यात होतोय
नाही, तालुक्यात आता असं कसं हो का, ते कसं ते हा कसं असतं, ह्या गोष्टी राजकीय गोष्टी असतात.
आले होते त्या सभेत
आपण पत्रकार आहात, आपण सुज्ञ पत्रकार आहात. ह्या गोष्टी राजकारणामध्ये ह्या गोष्टी चालत असतात. राजकारणामध्ये चढउतार असतो, शेवटी कुठं काहीतरी पुढच्याला बोलावंच असतं आणि पुढच्याला बोलल्याशिवाय किंवा काहीतरी केल्याशिवाय, आरोप केल्याशिवाय आणि राजकारणामध्ये असं कुठलं सरळ गोष्ट नसतं. सरळ झालं तर सगळंच व्यवस्थित झालं असतं. त्यामुळं असल्या गोष्टीला लई महत्व द्यायचं नसतं. आता निवडणूक लोकसभेची आहे, तर लोकसभेचं तुम्ही बोलला तर बरं होईल जरा. लोकसभेच्या निवडणुकीसाठी आपण राष्ट्रवादीचे उमेदवार सुनेत्रा पवार यांचा वहिनींचा आम्ही प्रचार करतोय, आम्ही गावागावी बैठका घेतोय. खूप मोठा लोकांचा रिस्पॉन्स आहे, लोकांना माहिती काम करणारा कोण नेतृत्व आहे आणि त्यामुळे लोक निश्चित प्रकारे सुनेत्रा वहिनी पवार यांच्या पाठीमागे निश्चित प्रकारे उभा राहतील आणि घड्याळाला मतदान करतील.
भाजपचे कार्यकर्ते अजूनही मिसळलेले दिसत नाहीत.
अजून भाजपच्या आणि आमच्या आज आमच्या ह्या घोंगडी बैठकी आहेत. ही काय होतं, तुम्ही पत्रकार मंडळी, मला तुम्हाला विनंती, फसगत करू नका रे बाबा. तुमच्या माध्यमातून मी सगळ्याला सांगतो, अजून भाजप असेल, रासप असेल, शिवसेना असेल, आमची युती आहे. आजच्या बैठका ह्या आमच्या काही सभा नाहीत, आमच्या ह्या घोंगडी बैठक आहेत. प्रत्येक गावात जाऊन घोंगडी ऐका ना, घोंगडी बैठकीला भाजपचा सदस्य हजर असावा असं कुठलंही नाही. त्यांची ती नंतर बैठका घेतील त्यांनी, कारण त्यांचं पहिलंच केलं की आमच्या बैठकीच्या निमित्तानं प्रत्येक गावात आम्ही जातोय, गावातले अडीअडचणी, गावातले प्रश्न काय ते समजून घेतील. ज्यावेळेस फॉर्म भरला जाईल त्या टायमाला तुम्ही सगळे तुम्हाला एकत्र दिसतील, तर तुम्ही फोटो काढून ठेवा.
मॅम, आणखी एक प्रश्न आहे की आता ओबीसी पर्वामधून जे भागवत अण्णा उभा आहे, तर साधारण धनगर समाज किंवा इतर ओबीसी समाज त्याचा काय परिणाम ह्या इलेक्शनवरती होतो?
ह्या निवडणुकीमध्ये तुम्हा सर्वांना माहिती आहे कामाचं कोण आहे, विकास पुरुष कोण आहे.
भविष्यात 7 तारखेनंतर आपलं काम कोण करू शकतं, कुणाच्या माध्यमातून आपली कामं होऊ शकतात, याच्या पाठीमागे इंदापूर तालुक्यातली जनता, बारामती लोकसभा मतदारसंघातील जनता ही उभी राहील. तुम्हाला 7 तारखेला ते दिसल, निकालाच्या दिवशी तुम्हाला दिसल. ही कुठे ही निवडणूक इतकी ही नाही, लोक आता खूप हुशार झालेले आहेत, त्यामुळे अजिबात बाकी त्याचा विषय इथं इंदापूरला तिथं काय राहणार नाही. लोक इथं विकासाच्या बाजूने मतदान करतील.
मामा, एक शेवटचा प्रश्न, प्रवीण भाई यांना ईडीची भीती दाखवण्यात आली अशी एक विरोधकांमध्ये चर्चा आहे.
मला एक समजलं नाही, तुम्ही मला बातमी विधान लोकसभेच्या प्रचारासाठी आलाय का तुम्ही दुसरं? नाही नाही, मी माझा प्रश्न आहे, कारण का लोक ऐकत असतील, लाईव्ह असला तर बरं होईल विचारलं तर. खरं तर पत्रकारांनी प्रश्न विचारताना माझी विनंती त्यांना की अशी कुठलीही भीती किंवा कुठलीही असली ईडी बीडी असलं कुठला विषय नसतो रे बाबांनो. शेवटी प्रवीण भैया माने असतील, सोनाईचे सर्वेसर्वा दशरथदादा माने असतील, ही खूप हुशार माणसं आहेत. अरे यांचा संपूर्ण देशामध्ये ह्यांचा व्यवसाय खूप मोठा व्यवसाय, त्यांचं खूप मोठं कष्ट आहे. आणि शेवटी कष्ट करताना, व्यवसाय करताना उद्याचं देशाचं काय होणार आहे, कुणाच्या हातामध्ये सत्ता दिली गेली पाहिजे, कुणाच्या हातात सत्ता दिली तर हा त्यांचे जे व्यवसाय, दुधाचा जो व्यवसाय तो भविष्यामध्ये टिकल आणि तो वाढल, याचं माने कुटुंबा शेवटी ते पण व्यावसायिक कुटुंब असल्यामुळं त्यांचं ते लक्षात गोष्टी आलेल्या आहेत आणि त्यांना ते हे केंद्रात झालं. आणि राज्यात जर विचार केला त्यांना माहिती आहे की अजितदादा पवार साहेबांना सारखं नेतृत्व नाही, एक विकासाचं नेतृत्व आहे, त्यांनी जवळून पाहिलेलं आहे. स्वतः प्रवीण भैया माने, दशरथदादा माने हे झेडपीला सभापती होते, दादांचे कामाची त्यांना काम करण्याची पद्धत माहिती आहे, त्यामुळे त्यांनी राष्ट्रवादी बरोबर घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे त्यांना कुणी अशी भीती भीती काय दाखवलेली नाही विनाकारण. तुम्ही असं माझी तुम्हाला तुम्हाला आमच्या आई सगळ्या तुमच्या तुम्हाला एक विनंती, असं काहीतरी वेगळं पसरून बातमी विनाकारण लोकांचा गैरसमज आपण करू नका. माने कुटुंबाला पुढचं कळतं, त्यांना दूरदृष्टी आहे आणि ते दूरदृष्टी असणारं कुटुंब, त्यामुळेच ते व्यवसायात खूप मोठे. त्यांना कशा दूरदृष्टी, त्यांची दूरदृष्टी त्यांना त्यांना कळलंय, त्यांना असं त्यांना जर कळत सगळं कळत असलं आता त्यामुळे जनतेला पण कळलंय की बाबा आपलं काम कोण करणार, राज्यामध्ये कोण करणार आहे, देशामध्ये कोण काम करणार आहे. त्यामुळं प्रवीण भाईंनी हा निर्णय घेतलेला आहे. त्यांना कुठलीही ईडीबीडीची नोटीस दिलेली नाही. विनाकारण हे असं कुठेतरी खोटा प्रचार किंवा खोटी बातमी मी तुमच्या माध्यमातून सगळ्या चॅनल असतो असं पसरू नका. ते कुटुंब खूप मोठं कुटुंब.
Babanrao Dhaytonde, Star Maharashtra News, Indapur.